हातात वही, डोळ्यात प्रश्न, मनात आहे जिज्ञासा. आज चाललोय शिकायला
आरोग्याची नवी भाषा.
पांढरा कोट, मायेचं मन, डॉक्टर देतात आधार.
रुग्णसेवा हाच धर्म त्यांचा, मानवतेचा साजेसा भाग.
आरोग्य केंद्र ज्ञानाचं दालन, इथे शिकतो जीवन मंत्र. स्वच्छ सवयी, निरोगी आयुष्य, हेच आमचं आजच तंत्र.
कसन तपासतात.
आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगणचे विद्यार्थी आज आपल्या गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात भेट द्यायला आलो आहोत. आम्हाला आपल्या कामाविषयी काहीतरी माहिती जाणून घेण्यासाठी काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत. विचारू का?
हो, नक्कीच विचारा.
तुमचे नाव काय?
हा, मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. मी अशोक इंगळे, उपकेंद्र डोंगरगण येथे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून आता 4 महिन्यापासून गेली इथे जॉईन आहे. हा?
तुमचे पद काय आहे डॉक्टर साहेब?
माझं पद आहे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून. म्हणजे ग्रामीण भागातील आपले जे खेड्यापाड्यातले लोक आहेत, तर त्या समाजाला आरोग्यविषयक सेवा पुरवणं हे माझं काम आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे काय?
प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे जिथं आपण प्राथमिक स्वरूपाच्या लोकांना औषध उपचार करतो. जसं की समज तुझं पोट दुखलं, तर त्याला तात्पुरतं बरं होण्यासाठी इथं आपण गोळ्या देतो. प्रथम उपचार इथं दिले जातात.
या आरोग्य केंद्रात कोण कोण काम करतात?
या आरोग्य केंद्रामध्ये एक समुदाय आरोग्य अधिकारी असतात, एक ANM sister असतात, जे तुम्हाला लहानपणी लसीकरण केलेलं असेल ना, त्या सिस्टर, आणि एक MPW म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर, असे तीन जण आणि एक PTLA म्हणजे पार्ट टाइम साफसफाई करणारे कर्मचारी, असे चार जण असतात.
डॉक्टर साहेब, तुम्ही काय काय काम करतात?
मी इथं जे आपल्याकडं रुग्ण येतात, त्यांच्या समस्या घेऊन येतात, त्यांना औषध उपचार देणं, त्याच्यानंतर त्यांच्या काय समस्या असतील, त्यांना काय अडचणी असतील, तर त्यांना काउन्सिलिंग करणं आणि त्या कशा सोडवल्या जातील आणि त्यांना मार्गदर्शन केलं जातं.
डॉक्टर साहेब, नर्स ताई कोणती कोणती कामे करतात?
बघा, नर्स ताई आपल्याला लसीकरण करतात, त्याच्यानंतर गरोदर मातांची नोंदणी करतात. गरोदर मातांना पूर्ण 9 महिने आणि त्याच्यानंतर 6 महिने त्यांना सर्व सुविधा गरोदर मातांना दिली जातात.
डॉक्टर साहेब, माणसे आरोग्य केंद्रात केव्हा केव्हा येतात?
ज्या वेळेस माणसांना, म्हणजे आता समज तू आहे, तू कधी येणार माझ्याकडं? जर तुला बरं वाटत नसेल, हा बरोबर आहे की नाही, काय तुझा त्रास होत असेल, तुला काय अडचण असेल, तर त्यावेळेस ते आमच्याकडं येतात.
डॉक्टर साहेब, ताप मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात?
ताप मोजण्यासाठी आपण थर्मामीटर वापरतो. थर्मामीटरमध्ये दोन प्रकार असतात, एक डिजिटल असतं आणि एक आपलं मर्क्युरीचं असतं, बरोबर?
डॉक्टर साहेब, औषधे कोठे ठेवतात?
औषध भांडारमध्ये ठेवलं जातात. जिथं मी बसतो पुढं OPDच्या तिथं, तिथं औषध साठा ठेवला जातो.
डॉक्टर साहेब, तुम्हाला औषधे कोण देतात?
आम्हाला औषधं प्राथमिक आरोग्य केंद्र जेऊर इथून आम्हाला उपकेंद्राला औषधं दिली जातात.
म्हणजे काय?
लसीकरण म्हणजे आता बघा, विविध आजार आहेत, बरोबर की नाही? त्या आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळावं म्हणून लसीकरण केलं जातं, ज्याच्यामध्ये आपण म्हणजे पोलिओ होऊ नये म्हणून, TB होऊ नये म्हणून, हिपॅटायटिस म्हणजे कावीळ होऊ नये म्हणून, त्याचबरोबर मिझल्स, या सर्व गोष्टींसाठी लसीकरण केलं जातं, आजारापासून संरक्षण मिळण्यासाठी.
डॉक्टर साहेब, गर्भवती महिलांसाठी कोणती सेवा दिली जाते?
गरोदर महिलांसाठी पहिलं तर तिची 12 आठवड्यांच्या आत आम्ही सर्वप्रथम नोंदणी करतो. मग त्याच्यानंतर त्याचं वजन, उंची, त्यांचा BP, sugar, HBची तपासणी केली जाते. मग त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित असेल तर त्यांना आम्ही पहिल्या 3 महिन्यांसाठी फोलिक ॲसिडच्या गोळ्या देतो आणि मग त्याच्यानंतर फोलिक ॲसिड प्लस कॅल्शियम अशा त्यांना गोळ्या आम्ही देत होतो.
माणसांची तपासणी कशी केली जाते?
माणसांची तपासणी, आता माणसांना काय होतं तर आपण स्टेथोस्कोपच्या साह्याने त्यांची तपासणी करतो तर हा म्हणजे फिजिकल करतो किंवा ऑस्कल्टेट करून करतो तर.
डॉक्टर साहेब, आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला कडून कोणकोणती मदत मिळू शकते?
आपत्कालीनमध्ये, आता आपत्कालीनमध्ये कसं होतं, समज काय मोठी दुर्घटना घडली तर मग अगोदर आपण फर्स्ट प्रायोरिटी कुणाला द्यायची, म्हणजे कोण किती गंभीररित्या जखमी आहे त्यानुसार ते आपण ठरवलं जातं कुणाला हे केलं पाहिजे.
डॉक्टर साहेब, शरीर व परिसर स्वच्छ निरोगी ठेवण्यासाठी काय केले पाहिजे? आपण दवाखाना कसा स्वच्छ ठेवतात?
आम्ही सकाळी बघा आता त्या ताई आहेत, बरोबर की नाही? त्या सकाळी येतात, रोज सकाळी ती झाडून साफसफाई करतात. हा, त्याच्यानंतर हायपोक्लोराईडने ही फरशी वगैरे पुसली जाते, निर्जंतुकीकरण केलं जातं.
डॉक्टर साहेब, संसर्गजन्य व असंसर्गजन्य आजार काय असतो?
संसर्गजन्य म्हणजे ते एकमेकांपासून पसरतात, म्हणजे जसं की TB, लेप्रसी, आपण कांजण्या वगैरे म्हणतो ना, ह्या पसरणाऱ्या आहेत. आणि असंसर्गजन्य म्हणजे कोणते की जे पसरत नाहीत. जसं की समज मला बीपीचा त्रास आहे, तो मला असणारा बीपीचा त्रास माझ्यामुळे तुला होणार आहे का? नाही. हे असं असंसर्गजन्य असतं.
डॉक्टर साहेब, आपण आजारी माणसांशी बोलताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
आपण सर्वप्रथम त्यांना चांगल्या प्रकारे धीर दिला पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे की काय नाही, हा आजार काय खूप मोठा नाही, ह्याला आपण गोळ्या औषधाने बरं करू शकतो. त्यांच्या मनात जी असते ना भीती, तर ती आपण सर्वप्रथम दूर केली पाहिजे. मग तिथंच त्यांचा अर्धा आजार बरा होऊन जातो. त्यांच्या मनातली भीती काढून टाकली जाते पहिल्यांदा.
डॉक्टर साहेब, बाहेरचे पदार्थ खाल्ले तर काय होते?
बाहेरचे पदार्थ कोण कोण खातं बरं पहिले सांगा मला. सगळेच खातात ना? हा, तर बाहेरचे पदार्थ हे कसं की कोणत्या तेलामध्ये तळलेले असते, कधी तळलेले असते, कधी पॅकिंग झालेली असते, बरोबर आहे की नाही? आणि मग त्याच्यापासून काय होतं की पोटदुखी, कफ होणे, ह्या अशा विविध समस्या आपल्याला त्यातून होत असतात.
कुरकुरे वगैरे पण खातात ते, त्याच्यावर पण सांगा त्यांना.
सांगू का तुला?
डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
आता मी तुम्हाला आज तुम्ही सर्वप्रथम आलात, आमच्या उपकेंद्राला भेट दिली, त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. मी तुम्हाला फक्त एकच सांगेल की नियमित म्हणजे आंघोळ केली पाहिजे, आपली स्वतःची स्वच्छता राखली पाहिजे. आपण स्वच्छ असेल तर आपण नेहमी काय राहू, निरोगी राहाल, म्हणजे आपण कधी आजारी पडणार नाही. त्याच्यामुळं स्वच्छता ही खूप महत्वाची आहे. त्याचबरोबर रोजची रोज व्यायाम केला पाहिजे. हा, सर्व पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, नाही तर मला हे आवडत नाही ते आवडत नाही असं कधी करायचं नाही. सीझनेबल सगळे फ्रुट्स वगैरे, फळं वगैरे हे खाल्ले पाहिजेत.
ऐका सगळे.
आता मी काय करतो, फक्त 5 मिनिटात तुम्हाला जनरल माहिती सांगतो, बरोबर आहे की नाही? तर बाळांनो, तुम्ही जे आता आलाय हे काय आहे आपलं आयुष्मान आरोग्य मंदिर. पहिले ह्याला उपकेंद्र म्हणायचे, पण आता त्याचं नाव काय ठेवलेलं आहे, आयुष्मान आरोग्य मंदिर डोंगरगण. तर हे म्हणजे एकदम ग्रामीण आपल्या खेडेपाड्यात हे काम करतं. मग ह्याच्यावरती म्हणजे उपकेंद्राच्या वरती प्राथमिक आरोग्य केंद्र असतं, त्याच्यावरती असतं रुरल हॉस्पिटल, त्याला आपण RH म्हणतो. मग असतं उपजिल्हा रुग्णालय, त्याच्यानंतर असतं जिल्हा रुग्णालय आणि मग टर्शरी केअर युनिट किंवा मेडिकल कॉलेज. हे असे आरोग्य संस्थांचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर ह्या आरोग्य संस्थेमध्ये आपण काय करतो, तर प्रथम उपचार करण्याचं काम इथं केलं जातं. प्रथम उपचार हा म्हणजे आता जसं की समज तुमचं पोट दुखतं, आता पोट दुखण्याचे कारणे अनेक असू शकतात. म्हणजे काही खाण्यात वेडवाकडं आलं तरी पोट दुखू शकतं, अपेंडिक्सचा त्रास असला तर पोट दुखू शकतं, किडनी स्टोन म्हणजे मुतखडा असेल तर पोट दुखू शकतं. पण ते आपल्याला माहिती का आपलं कशामुळे दुखतंय? तुम्ही फक्त माझ्याकडे कशासाठी येणार की सर माझं पोट दुखतंय, बरोबर? तर मग तुम्ही पोट दुखतंय म्हणल्यावर मी काय करणार, तुम्हाला तात्पुरतं त्या त्रासातून मुक्त करण्यासाठी त्याच्यावरती गोळी औषध देणार, बरोबर आहे? आणि मग ते खाऊन तुम्हाला बरं वाटणार. पण वारंवार हेच जर तुम्हाला होत राहिलं तर मग मी काय सांगणार तुम्हाला की तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रात जा आणि तिथं तुमची पुढील तपासणी करून घ्या. मग त्या तपासणीमध्ये आपल्याला काय समजतं, मग ते तिथं तुम्हाला सुचवतील की सोनोग्राफी करा किंवा हे तपासणी करा, ती तपासणी करा. मग त्यामधून आपल्याला डायग्नोस करता येतो की नेमकं तुम्हाला त्रास काय आहे आणि कशामुळे तुमचं पोट दुखत होतं. म्हणजे हे फर्स्ट रेफरल युनिट आहे फक्त, आलं लक्षात? आणि आता ही जी आहे ही आपली लेबर रूम. लेबर रूम म्हणजे इथं डिलिव्हरी केली जाते, आलं लक्षात? ज्या गरोदर माता असतात त्यांची डिलिव्हरी या कक्षामध्ये केली जाते. मग त्यासाठी जे काही लागणारं साहित्य असतं तर ते इथं आपण ठेवलेलं आहे. हे ट्रेज वगैरे, ग्लोव्ज, त्यासाठी जे काही आर्टिकल्स वगैरे असतात ते इथं आपण ठेवलेले आहेत. ही एक लेबर रूम आहे आणि समोर ती एक क्लिनिक रूम मध्ये आहे. आणि तिकडं आणि हे जे काही चार्ट्स आहेत लावलेले, हे मराठीमध्ये काय आहेत, काही इंग्लिशमध्ये आहेत. हे प्रत्येक गोष्टीची आपल्याला त्यातून माहिती देते. आता हे तुम्हाला समज कर्करोग वगैरे जसं मोठं व्हाल तसं समजल. पण आता तुम्ही जसं मागा एक प्रश्न विचारला की लसीकरण, बरोबर आहे की नाही? तर मग लसीकरण आम्ही करतो, पण लसीकरणानंतर काय संदेश दिला पाहिजे गरोदर मातेला किंवा त्या बाळाच्या नातेवाईकांना, तर ते इथं लिहिलेले असतात. म्हणजे बघा, तुमच्या मनातले प्रश्न, कोणती लस टोचण्यात आली, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला तर आम्ही लस दिलेली आहे, पण ती लस कशासाठी दिली हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्याच्यानंतर ती लस दिल्याच्या नंतर त्याचे किरकोळ काय प्रभाव दिसू शकतात, जसं की काहींना सूज येणे, तिथं दुखणे, ताप येणं, बरोबर की नाही? ह्या अशा गोष्टी त्यातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर गरोदर मातेला आम्ही सांगतो की पुढच्या भेटीसाठी कोठे आणि कधी यायचं, बरोबर की नाही? आज लस घेतली, मग त्याच्यानंतर 1 महिन्यानी, 2 महिन्यांनी परत पुन्हा परत त्याला लस असते, तर मग ते कुठे येऊन घेतली पाहिजे हे त्यात सांगितलं जातं. त्याचबरोबर जे लसीकरणाचं कार्ड दिलेलं असतं, माहितीसाठी, तर ते कार्ड सोबत घेऊन येणे दरवेळी, जेणेकरून जरी आज मी दिली असेल आणि नंतरच्या लसीकरणाला दुसरे कुणी असतील तर त्यांना ते समजलं पाहिजे की पूर्वी याला लस कोणती दिलेली, आता ह्याला कोणती लस दिली पाहिजे. त्याचबरोबर किरकोळ आजार झाला म्हणजे काही काहींचा समज असतो की सर्दी झाली, खोकला आहे, मग बाळाला आम्ही आता लस देऊत का, तर त्यावेळेस पण लस दिली पाहिजे. आणि 6 महिन्यापर्यंत केवळ स्तनपान दिलं पाहिजे बाळाला, लहान बाळांना. हे असे संदेश आम्ही यातून दिलेले आहेत. हे त्यासाठी हे सगळं IAC chart वगैरे लावलेले आहेत इथं.
काय म्हटले सर? विचारा प्रश्न कोणता?
त्या
कदम विचार. परत सांगा सर, काय सांगितलं त्याला तुम्ही? विचारायचं असं.
प्लीज तो प्लीज.
त्या फ्रीजमध्ये आपण त्या टीटीचं इंजेक्शन, त्यानंतर पिटोसिन जे गरोदर माताला डिलिव्हरी नंतर द्यायचं असतं, तर त्या गोष्टी ठेवण्यासाठी त्या फ्रीजचा वापर होतो.
आणखीन काही प्रश्न सोपे दिसणाऱ्या वस्तूंवर विचारायचे का बघा, किंवा काय एखादं बोर्ड आहे त्यातलं आलेलं तक्ता आहे, तक्त्यावरचं काही तुम्हाला लक्षात नसेल आलं तर ते विचारा, पाहून घ्या. समोर त्या सरांच्या मागे एक तक्ता आहे पहा, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे वाचा बरं. मधला तक्ता काय येतो, शब्द येतोय का वाचता त्याच्या खाली मध्ये लाल अक्षरातला मोठा.
कर्करोग म्हणजे महिलांच्या गर्भाशयाचा कॅन्सर, एक प्रकारे तो कॅन्सर. त्यालाच आपण काय म्हणतो? कर्करोग. मराठी नाव काय आहे? कर्करोग. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये कॅन्सर असं बोलतो.
ते तिथं सापशिडी बघा, ती कशाची सापशिडी बघितलं का तुम्ही? ती सापशिडी ती वाचा बरं काय जाताना.
आपल्या दवाखान्यातील डॉक्टर सर्व सर्व सहकारी यांनी वेळात वेळ काढून आम्हाला येथे भेट देण्यास परवानगी दिली. तसेच दवाखान्यातील कामकाजाबद्दल सविस्तर माहिती दिल्याबद्दल जी.प.प्रा. शाळा डोंगरगण यांच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो. तसेच आपण सांगितलेली सर्व माहिती आम्ही निश्चितपणे लक्षात ठेवू व त्याप्रमाणे काळजी घेऊ. धन्यवाद.
Thank you.
आता
Welcome, welcome.
ये घेऊन याची वही घेऊन ये बरं, आपण कुठे राहिली पलीकडे आपण उभं तिथं असेल बघा.
पुन्हा या भेटायला.